नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. जगतगुरू संत तुकाराम महाराज पालखीच्या स्वागतासाठी लोणी काळभोरसह कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीचे नागरिक सज्ज. बावीस जून रोजी लोणी काळभोर तालुका हवेली येथे मुक्कामी येणाऱ्या जगतगुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी कदमवाकवस्ती व लोणी काळभोरचे ग्रामस्थ सज्ज झाले असून वारकऱ्यांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी दोन्ही ग्रामपंचायत समवेत पोलीस प्रशासन, महसूल खाते, प्राथमिक आरोग्य केंद्र आपापल्या परीने सुसज्ज झाले आहेत. पुणे शहरातील दोन दिवसांचा मुक्काम आटोपून रविवारी दिनांक बावीस जून रोजी जगतगुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी सोहळा हवेली तालुक्यातील लोणी काळभोर व कदमवाकवस्ती येथील नवीन पालखी तळावर मुक्काम येणार आहे. कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीचे उपसरपंच नाशिर पठाण, ग्रामविकास अधिकारी अमोल घोळवे यांनी दिलेली माहितीनुसार पालखी तळावर निवास व भोजन व्यवस्थेसाठी प्रत्येकी एक वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आले आहेत. तसेच या ठिकाणी कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून विद्युत, आरोग्य सेवा, पोलीस, व्ही I P व हिरकणी कक्षाची उभारणी करण्यात आली आहे. याचबरोबर एकाच वेळी सुमारे एकशे पन्नास जणांची आंघोळ होईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. ते पुढे म्हणाले की सोहळ्यातील वारकऱ्यांना पिण्यासाठी इंदिरानगर, एंजल हायस्कूल, कवडी, कदमवाकवस्ती व कदमवाकवस्ती ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणच्या आर ओ प्लांटमधून वारकऱ्यांना पिण्यासाठी पाणी पुरवण्यात येणार आहे. संबंधित दिंडी प्रमुख किंवा वारकऱ्यांनी कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा असे आवाहन उपसरपंच नाशिर पठाण यांनी केले आहे. सोहळा जरी कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीच्या हद्दीत असला तरीही ऐंशी टक्के वारकरी लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीत मुक्कामी असतात. वारकऱ्यांच्या सोयीसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने आठवडा बाजार मैदान, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, गावठाण परिसर, गावातील प्रमुख रस्ते, पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूलचे मैदान, कन्या प्रशाला, मराठी शाळेचे मैदान व गावातील सर्व मंदिरे या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून साफसफाई करण्यात आली आहे व सर्व ठिकाणी शौचालयाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच वारकऱ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळण्यासाठी परिसरात विहिरीमध्ये टी सी एल टाकून पाणी शुद्ध करण्यात आले आहे. तसेच नागरिकांना मेडिक्लोरच्या बाटल्यांचे मोफत वाटप करण्यात आले आहे. डासांच्या निर्मूलनासाठी फॅगिंग मशीनच्या माध्यमातून धूर फवारणी करण्यात येत आहे अशी माहिती लोणी काळभोरचे सरपंच भरत काळभोर व ग्रामविकास अधिकारी वनवे यांनी दिली आहे. लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र ही पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांच्या आरोग्य सेवा पुरवण्यासाठी सज्ज असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी मेहबूब लुकडे व डॉक्टर डी जे जाधव यांनी दिली आहे. ते म्हणाले की मांजरी फार्म, कवडीपाट, टोल नाका, कदमवाकवस्ती ग्रामपंचायत कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, पालखी तळ या ठिकाणी वारकऱ्यांच्या मोफत उपचारासाठी तात्पुरती मदत केंद्रे चोवीस तास चालू करण्यात येणार आहेत. ज्या तीस विहिरी व अडतीस बोरवेल हात हातपंपामधून वारकऱ्यांना पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. त्या प्रत्येक ठिकाणी आरोग्य विभागाचा एक कर्मचारी नेमण्यात आला आहे व माहितीसाठी फ्लेक्स लावण्यात आले आहेत. त्यामुळे फक्त शुद्ध केलेले पाणी टँकरमध्ये भरून देण्यात येईल. परिसरात शंभर हॉटेलमध्ये पिण्याचे पाणी शुद्ध करण्यात आले आहे व त्यांना स्वच्छतेबाबत आवश्यक त्या सूचना करण्यात आलेल्या आहेत.
आरोग्य केंद्रातील तीन वैद्यकीय अधिकारी, चार आरोग्य सहाय्यक, पाच आरोग्य सेविका व तीस आशा सेविका या पथकाच्या माध्यमातून वारकऱ्यांना उच्च दर्जाची तातडीने आंतररुग्ण व बाह्यरुग्ण आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात प्राधान्य देण्यात आले आहे. तसेच एकशे दोनच्या सात व एकशे आठची एक रुग्णवाहिका तैनात करण्यात आली असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेहबूब लुकडे यांनी दिली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.